समाजात आजही माणुसकी जिवंत असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगणारे सुद्धा स्वाभिमानी असतात, याचाच प्रत्यय नुकताच ढाणकी वासियांना आला. झोपडपट्टीत राहणाऱ्या निर्मलाबाई यांनी सापडलेले 2.5 तोळ्याचे सोन्याचे ब्रासलेट परत करीत आपल्या प्रामाणिकपणाचे दर्शन घडवले. समाजात आजही माणुसकी जिवंत असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगणारे सुद्धा स्वाभिमानी असतात. आपल्या प्रामाणिकपणाचे दर्शन घडवीत येथील आकाश दिलीप मिटकरे यांचे जवळपास 2.5 तोळ्याचे सोन्याचे ब्रेसलेट हे 6 महिन्यांपूर्वी हरवले होते. ते ब्रेसलेट टेंभेश्वर नगर झोपडपट्टी येथे राहणाऱ्या निर्मलाबाई साईनाथ इरेवाड यांना टेंबेश्वर नगरपासून गावात येणाऱ्या पांदण रस्त्यावर सापडले. निर्मलाबाई या मसनजोगी समाजातून येतात. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्यांचे पती सुद्धा हयात नाहीत. त्या खेडोपाडी मनी बांगड्या विकून आपला व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. जेव्हा 2.5 तोळ्याचे सोन्याचे ब्रेसलेट त्यांना सापडले, त्यापासून त्यांची घरची परिस्थिती थोडीफार सुधारली सुद्धा असती. परंतु स्वाभिमानी असणाऱ्या निर्मलाबाई त्यांनी ते ब्रेसलेट ज्याचे आहे त्यांना परत करण्याचा निर्णय घेतला. ढाणकी दर्पण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय सल्लेवाड यांच्या माध्यमातून निर्मलाबाई यांनी शहरातील सर्व सराफा व्यावसायिकांना विचारणा केली असता ते ब्रेसलेट आकाश दिलीप मिटकरे यांचे आहे असे कळाल्यानंतर दिनांक 31 जानेवारी रोजी ढाणकी पोलीस चौकी येथे ठाणेदार कैलास भगत, इतर कर्मचारी व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत ते ब्रेसलेट आकाश दिलीप मिटकरे यांना जशास तसे परत करण्यात आले. सदर घटनेहून निर्मलाबाई यांनी समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. याबद्दल त्यांचे सर्व स्तरावरून स्वागत करण्यात येत आहे.
सुद्धा प्रामाणिकपणाचा प्रत्यय देत पोलिसांना ते कडं आणून आकाश इरवाड यांना त्यांचं आकाश मिटकरे यांना त्यांचं सोन्याचं कडं परत दिलेलं आहे. या ताईचं करावं तेवढं कौतुक कमी. आम्ही आज पोलिसांना सर्वांच्या स्टाफच्या वतीनं त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे आणि माझं आव्हान आहे की यांचा एक आदर्श समाजात घेतला पाहिजे.
गाव माझा न्यूज करिता अनिल राठोड, यवतमाळ.